नमस्कार सर्व E P S ninety five pensioners बंधू आणि भगिनींना नमस्कार. आज ई पी एस पंच्याण्णव या विषयावर बोलायचे ठरवलेले आहे. प्रथमतः एम्प्लॉईज पेन्शन स्कीम पंच्याण्णवमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी दोन जून दोन हजार तेवीसला आठ सदस्यांची समिती गठीत करण्यात आली. परंतु त्या समितीचा अहवाल काय आहे, त्यांनी श्रम व रोजगार मंत्रालयामध्ये तो अहवाल सादर केला आहे काय? सादर केला असल्यास ई पी एस पंच्याण्णव ते E P S twenty three या योजनेमध्ये ते काय बदल घडवून आणणार आहेत, याची संपूर्ण माहिती ई पी एस ट्वेंटी थ्रीसाठी गठीत केलेल्या समितीने द्यावयास पाहिजे होती व श्रम व रोजगार मंत्रालयाने ती सर्वांसाठी खुली करावयास पाहिजे होती. परंतु एक वर्ष होऊनही या समितीचा अहवाल काय आहे याची माहिती कुणालाच नाही. समितीने ई पी एस नाईंटी फाईव्हच्या अस्ता अस्तित्वात असलेल्या कर्मचाऱ्याकडून किंवा ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर्सकडून माहिती किंवा सल्ला किंवा आक्षेप का मागवले नाही, हे सुद्धा गुलदस्त्यात आहे. भारतामध्ये बावीस तेवीसला पंच्याहत्तर लाख अठ्ठावन्न हजार नऊशे तेरा हे ई पी एस नाईंटी फाईव्हचे पेन्शनर्स आहेत. याच्यामध्ये सुद्धा अनेक पृथक्करण आहेत. विडो पेन्शन आहे, चिल्ड्रेन पेन्शन आहे, ऑर्फन पेन्शन आहे, असे अनेक पृथक्करण आहेत. आणि या पृथक्करणाची बेरीज करून मग बावीस तेवीसपर्यंत पंच्याहत्तर लाख अठ्ठावन्न हजार नऊशे तेरा हे पेन्शन होते. आता त्याच्यामध्ये बावीस तेवीस नंतर वाढ झाली असेल आणि हा आकडा वाढलेला असेल. आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बारा लाख पासष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर हे E P S ninety five pensioners आहेत. आणि महाराष्ट्रात बारा लाख पासष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर पेन्शनर्स असताना महाराष्ट्रातील जे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनचे कार्यालय आहेत त्यांचं सहकार्य मात्र मिळत नाही. उदाहरणार्थ बांद्रा येथील E P F O office जे आहे त्यामध्ये अनेक एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट आहेत. एम एस सी बीचं सुद्धा बाराशे एक्कावन्न नंबरचं एस्टॅब्लिशमेंट बांद्राच्या ई पी एफ ओ ऑफिसकडे आहे, परंतु ते कधीच सकारात्मक दृष्टिकोन घेत नाही आणि सकारात्मक दृष्टिकोन घेत नसल्यामुळे अनेकांच्या समस्या तुंबलेल्या आहेत आणि या समस्यांचं परिमार्जन करण्यासाठी कोणालाही त्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी अंतर्भूत केलं नाही किंवा प्रतिनिधी नेमलेला नाही. आणि त्याच्यामुळे या E P F O office जे आहे बांद्र्याला, त्यांचा जो कारभार आहे तो एक कल्ली कारभार आहे. आम्हाला कुठलाही प्रकारचा चॅलेंज नाही असं समजून E P F O office Bandra हे काम करत आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांची तक्रार E P F O office main office दिल्लीला करणे अगत्याचे आहे, कारण काही कारण नसताना कुठले तरी आक्षे आक्षेप घ्यायचे ज्याला काही बेस नाही आणि ते तुंबवून ठेवायचे आणि ज्यांना बेनिफिट द्यायचा आहे त्यांना द्यायचा नाही, असा एक कल्ली कारभार या E P F O office बांद्राचा आहे, महाराष्ट्राचा जर विचार केला तर.
आता आपण जरा मिनिमम पेन्शनचा विचार करूया. आपण मिनिमम पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे असं बरेच वर्षापासून म्हणतो आहोत. जवळपास तेहतीस लाख पेन्शनर्स हे पंधराशेच्या रेंजमध्ये, म्हणजे दोनशे तीनशे रुपयापासून तर पंधराशेच्या रेंजमध्ये जवळपास तेहतीस लाख पेन्शनर्स आहेत. आणि पेन्शनर्समध्ये पेन्शन्समध्ये वाढ झाली पाहिजे असं सर्वांचं मत आहे. आता सध्याच्या स्त स्थितीमध्ये म्हणजे दोन हजार बावीस तेवीसला पंधराशे ब्याण्णव सरासरी पेन्शन या पंच्याहत्तर लाख पेन्शनर्सना मिळते आहे. आणि याचा जो आकडा आहे पेन्शन डिस्ट्रीब्युशनचा बावीस तेवीसचा, हा चौदा हजार चारशे चौवेचाळीस पॉईंट सहा कोटी आहे. आणि याच्यावरती जो व्याज मिळतो तो एकावन्न हजार नऊशे पंच्याऐंशी पॉईंट एटी थ्री क्रोड एवढा व्याज मिळतो. आणि या व्याजातून फक्त खर्च होते ते चौदा लाख चौदा चौदा हजार चारशे चौवेचाळीस कोटी फक्त एवढा खर्च होतो. आणि म्हणून तिथे थ्री पॉईंट फाईव्ह टाइम्स किमान पेन्शनमध्ये वाढ होण्यास वाव आहे. परंतु याकडे सुद्धा श्रम व रोजगार मंत्रालय आणि ई पी एफ ऑफिस लक्ष देत नाही. या सध्याच्या ॲव्हरेज पेन्शन पंधराशे ब्याण्णववरून आपण सरासरी पाच हजार पाचशे बहात्तर रुपये ही किमान पेन्शन व्याजाच्या रकमेतून देऊ शकतो. पण पुन्हा एक कल्ली कारभार ई पी एफ ओचा आणि श्रम व रोजगार मंत्रालय हे पेन्शनर्सच्या कल्याणासाठी आणि लेबर वेलफेअरसाठी असलं आहे तरी त्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलेलं नाही. आणि म्हणून ई पी एफ ओ जसं म्हणेल त्याप्रमाणे श्रम व रोजगार मंत्रालय हे वागत असते आणि म्हणून त्याचा त्रास या सर्व पेन्शनर्सला होऊ शकतो. ही योजना सेल्फ कॉन्ट्रीब्युशन म्हणजेच डिफाईन कॉन्ट्रीब्युशन आणि डिफाईन्ड बेनिफिट. आपण जे कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे पाच हजार, सहा हजार पाचशे आणि आता पंधरा हजार, ही काही रक्कम झाली आहे. या रकमेच्या व्याजातून आपल्याला पेन्शन मिळावाच पाहिजे आणि ती जवळपास या व्याजातून पाच हजार पाचशे बहात्तर रुपये पेन्शन आपल्याला मिळू शकते. परंतु ह्या सर्व बाबीत श्रम रोजगार मंत्रालयाचं दुर्लक्ष होत असल्यामुळे किंवा त्यांना ई पी एफ ओ ऑफिसच्या अधिकाऱ्यांना हाताशी घ्यावं लागत असल्यामुळे किंवा त्यांच्या पाठीवर थाप पाडायची असल्यामुळे कदाचित पेन्शनर्सकडे दुर्लक्ष होत असते. आता राहिला मुद्दा, कारण ही एम्प्लॉईज पेन्शन स्कीम जी आहे पंच्याण्णव, ही केंद्राने तयार केली आहे. Employees Provident Fund and Miscellaneous Provision ॲक्टच्या अंतर्गत ही योजना तयार झालेली आहे आणि केंद्र शासन ज्याप्रमाणे याला मोड देईल, ज्याप्रमाणे याला आकार देईल, त्याप्रमाणे E P S ninety five जी योजना आहे ही योजना त्याप्रमाणे आकार घेईल. अर्थात ही वेलफेअर योजना असल्यामुळे, सोशल सुस्ट सेक्युरिटीची योजना असल्यामुळे, सामाजिक दृष्टिकोनातून ही योजना तयार झाल्यामुळे या ठिकाणी श्रम व रोजगार मंत्रालयाने सामाजिक दृष्टिकोन हा अडॅप्ट केला पाहिजे, हा सामाजिक दृष्टिकोन त्यांनी अंगीकारला पाहिजे आणि E P S ninety five पेन्शनर्सची आजची निकड काय आहे याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण ते होत नाही आणि सरळ सरळ लोकसभेमध्ये नकारात्मक भूमिका घेऊन पेन्शन वाढवता येणार नाही अशा प्रकारे त्या ठिकाणी स्टार आणि अनस्टार प्रश्नांना उत्तरे देत असतात. हा एक भाग त्यांचा युनिलॅटरल डिसिजनचा आहे आणि याचा आपण निषेधच केला पाहिजे. तिसरा मुद्दा असा की लोकसभेमध्ये जेव्हा सेशन असते त्यावेळेला अनेक खासदार त्या ठिकाणी ई पी एस नाईंटी फाईव्हच्या किमान वेतनामध्ये वाढ झाली पाहिजे अशा प्रकारे डिबेट करतात. अनेक खासदारांनी या एकोणीस ते चोवीसच्यापर्यंत त्या ठिकाणी डिबेट केले, परंतु डिबेटचं नंतर काय झालं?
ॲक्च्युली हे संपूर्ण डिबेट जे आहे ते लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये रेकॉर्डेड आहेत आणि रेकॉर्डेड असल्यामुळे जे लोकसभेचे सभापती आणि उपसभापती, राज्यसभेचे उपसभापती यांनी यांच्याकडे लक्ष केंद्रित करून त्यांचा जो सेक्रेटरीट आहे त्या सेक्रेटरीटकडे ह्या संपूर्ण बाबी, हे संपूर्ण डिबेट त्यांच्याकडे सुपूर्द करून यामधून काय चांगलं मिळ मिळवता येते याचा प्रयत्न करायला पाहिजे. पण सेक्रेटरिएट लेव्हललासुद्धा या सर्व गोष्टी होत नाही. लोकसभेच्या सभापती लेवलला किंवा राज्यसभेच्या उपसभापती स्तरावरती या सर्व गोष्टीचं विकेंद्रीकरण होत नाही, त्यांचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये हे डिबेट होऊनही याला वाचा फुटत नाही, हे एक दुर्दैव आहे. या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे, जे चार अकरा बावीसच्या निर्णयाप्रमाणे हायर पेन्शन द्यावयास पाहिजे, परंतु काहीतरी इलॉजिकल, तर्कसंगत नाही असे आक्षेप घेऊन ते पेंडिंग ठेवल्या जात आहे. अर्थात संपूर्ण माहिती ही ई पी एफ ओ ऑर्गनायझेशनजवळ आहे, म्हणजे कर्मचारी भविष्यनिधी संघटना नवी दिल्ली यांच्याकडे संपूर्ण माहिती आहे. प्रत्येक रिजनल कार्यालयात ही माहिती आहे, कारण या नियमाप्रमाणे employees pension scheme nineteen ninety फाईव्हच्या नियमाप्रमाणे अनेक रिटर्न्स, अनेक फॉर्मॅट प्रत्येक महिन्यात सादर करावं लागते की जे एम्प्लॉईज पेन्शन स्कीम पंच्याण्णवच्या अंतर्गत येतात आणि त्यामध्ये फॉर्मॅटमध्ये काय काय माहिती भरायची हे संपूर्ण विश्लेषण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण माहिती ही ई पी एफ ओजवळ आणि रिजनल ऑफिसेसजवळ ही माहिती आहे आणि ही माहिती नाही म्हणून संपूर्ण प्रकरण हायर पेन्शनचे प्रलंबित ठेवणे ही चुकीची बाब आहे, ही बाब निषेधार्ह आहे. परंतु आपल्या मर्यादा असल्यामुळे, आपले लिमिटेशन्स असल्यामुळे, आपणाला काही करता येत नसल्यामुळे या संपूर्ण अधिकाऱ्यांचं फावतं आहे आणि त्यांच्या मनात येईल अशा प्रकारे ते वागतात अशी एक भावना आहे. अर्थात आपण जर महाराष्ट्र राज्य वीज मंडळ म्हणजे तत्कालीन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ आणि आता कंपनी, उत्तराधिकारी कंपनी याचा विचार केला तर एक नऊ चौदा पूर्वी रिटायर्ड झालेले जे कर्मचारी आहेत ते शहाण्णव हजार आठशे सत्याहत्तर आहेत.
आणि जवळपास एक नऊ चौदापूर्वी निवृत्त झालेल्यापैकी ऑनलाईन जो अर्ज केलेला आहे तो वीस हजार पंचेचाळीस आहे. परंतु ह्या तिन्ही कंपनीनी, जनरेशन, ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन या तिन्ही कंपनीनी आणि सी पी एफ सेक्शननी असा निर्णय घेतला की एक नऊ चौदापूर्वीचे कोणतेही फॉर्म्स मंजूर न करता त्या ठिकाणी पाठवायचे. म्हणजे कुठल्या प्रकारे मंजुरी न देता ते आपल्याकडेच प्रलंबित ठेवून त्याचा निकाल न लावणे हा एक मेन मोटो किंवा मूळ उद्देश या सी पी एफ सेक्शनचा किंवा या उत्तराधिकारी कंपनीचा आहे. आणि जे एक नऊ चौदापूर्वी रिटायर झाले असे वीस हजार पंचेचाळीस जे फॉर्म्स आहेत ते त्यांनी त्यांच्याकडे पेंडिंग ठेवले आहेत. खरं पाहता त्यांनी हे सर्व फॉर्म्स जे आहेत ऑनलाईन भरलेले त्यांनी ई पी एफ ओकडे पाठवायला पाहिजे होते आणि ई पी एफ ओ नंतर काय करेल हे त्यांच्यावरती सोडवायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. आणि हे पूर्ण एक नऊ चौदापूर्वीचे वीस हजार पंचेचाळीस फॉर्म तर फक्त एम एस सी बीचा, कारण ही एक्झम्प्टेड ट्रस्ट आहे म्हणून असेच त्यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. म्हणजे पेंडिंग ठेवलेले आहेत, हे पेंडिंग ठेवलेले अर्ज आहेत वीस हजार पंचेचाळीस, ते संपूर्ण फॉर्म्स हे सी पी एफकडे प्रलंबित आहे. सी पी एफ सेक्शन धारावीचं आहे, त्यांच्याकडे प्रलंबित आहे. त्यांना त्याप्रमाणे या उत्तराधिकारी कंपनीनी तसे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आता एक नऊ चौदा ते तेरा तेवीसपर्यंत जे काही रिटायर झालेले आहेत आणि जे काही एक्झिस्टिंग एम्प्लॉय आहेत त्यांनी एकसष्ट हजार एक्केचाळीस लोकांनी ऑप्शन भरलेले आहेत आणि ते संपूर्ण एक ह एकसष्ट हजार एक्केचाळीस जे ऑप्शन भरलेले आहेत ते संपूर्ण एम एस सी बीनी म्हणजे सी पी एफ सेक्शननी म्हणजेच तिन्ही कंपनी कंपनीनी म्हणजे उत्तराधिकारी कंपनीनी हे संपूर्ण फॉर्म्स मंजूर केले आहेत. हे संपूर्ण फॉर्म मंजूर केले असतानासुद्धा आत्तापर्यंत कोणालाही हायर पेन्शनसाठी डिमांड नोट आली नाही आणि ही सुद्धा एक खेदाची बाब आहे आणि याचासुद्धा सर्व पेन्शनर्सनी निषेध केला पाहिजे, निषेध व्यक्त केला पाहिजे. कारण संपूर्ण माहिती जे फॉर्म जवळपास आठ ते नऊ फॉर्म आहेत, ॲन्युअल रिटर्न त्या ठिकाणी सबमिट करावं लागते, मंथली रिटर्न सबमिट करावं लागते आणि संपूर्ण डाटा तो ई पी एफ ओकडे आहे, रिजनल ऑफिसेसमध्ये आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडे डाटा उपलब्ध नाही उपलब्ध नाही तुम्ही आम्हाला डाटा उपलब्ध करून द्या असं म्हणणं चुकीचं आहे. कारण काय, की एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंटला जवळजवळ तीस कंडिशन मान्य कराव्या लागतात, तीस अटी आहेत त्या मान्य कराव्या लागतात, रिटर्न्स भरावे लागतात. त्याच्यानंतर inspection charges point eighteen percent of contribution हे सुद्धा द्यावं लागते. आणि त्याच्यामुळे ही जे ई पी एफ ओ किंवा रिजनल ऑफिसेस आहे त्यांनी विशेष लक्ष देऊन हे मंजूर करायला पाहिजे. आणि हे जर मंजूर करणार नसतील तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी टोकाची पावले उचलणे गरजेचे आहे. कारण काय की आपला जो काय म्हणतात त्याला न्यूसन्स व्हॅल्यू जी आहे किंवा उपद्रव मूल्य आहे ते काही त्यांच्यावर त्याचा इफेक्ट होत नाही, कारण आपल्या वयानुसार आपण ते करू शकत नाही. आणि म्हणूनच हायर पेन्शन किंवा मिनिमम पेन्शन या दोन्हीमध्ये हा डिले होत आहे. आणि त्यातल्या त्यात सी पी एफ सेक्शननी एक नऊ चौदापूर्वी जे काही रिटायर्ड झाले आणि ज्यांनी काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे ते संपूर्ण फॉर्म्स त्या ठिकाणी पाठवायला पाहिजे होतं. त्यांचा बी आर आहे, त्याच्यानंतर सत्त्याण्णवचं सर्क्युलर आहे, याचा आधार घेऊन त्यांनी आपले फॉर्म त्यावेळेला आम्हाला ऑप्शन देऊ दिलं नाही आणि सर्व फॉर्म रिजेक्ट केले. अशा प्रकारचं पत्र असल्यामुळे आता ते मंजूर झाले पाहिजे आणि त्याप्रमाणे पेन्शन मिळाली पाहिजे. पण हे जे तीनही कंपनीचे, उत्तराधिकारी कंपनीचे जे व्यवस्थापन आहे आणि सी पी एफ सेक्शन आहे यांचा यांची भूमिका नकारात्मक असल्यामुळे असेच प्रकरण पूर्ण प्र संपूर्ण प्रकरण तुंबून पडलेलं आहे. तेव्हा माझी E P F O Mumbai म्हणजे बांद्रा मुंबई आणि इतर रिजनल ऑफिसेस आणि त्याच्यानंतर भविष्य निधी संघटन नवी दिल्ली, कर्मचारी भविष्य निधी संघटन नवी दिल्ली यांनी याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. आणि हे जे तुंबून पडलेलं मॅटर आहे ते लवकरात लवकर सेटल करायला पाहिजे. मिनिमम पेन्शनमध्ये व्याजातून जेवढं काही आज देता येते ते ताबडतोब लागू करायला पाहिजे आणि हायर पेन्शनचे जेवढे काही प्र प्रलंबित आहेत फॉर्म्स त्याला संपूर्णतः मंजुरी देऊन त्याची डे डिमांड लो नोट किंवा डिमांड लेटर हे इश्यू करून हा मुद्दा सोडवायला पाहिजे. निव्वळ नकारात्मक भूमिका घेऊन श्रम व रोजगार मंत्रालयातर्फे आणि ई पी एफ ओतर्फे नकारात्मक भूमिका घेऊन हे जे चालू आहे हे थांबवलेलं पाहिजे. आणि हे ह्या ज्या पेंडिंग प्रॉब्लेम्स आहेत किंवा प्रलंबित समस्या आहेत त्या समस्यांचं समाधान लवकरात लवकर केलं पाहिजे, जेणेकरून पेन्शनर्सना समाधानाने त्यांचं जीवन कंठित करता येईल, जीवन चांगलं होईल, जीवन चांगल्या प्रकारे जगता येईल, अशी भूमिका या श्रम व रोजगार मंत्रालयाने आणि E P F O office नवी दिल्ली यांनी घ्यायला पाहिजे आणि समस्यांचं समाधान करायला पाहिजे, ही विनंती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहोत. अन्यथा टोकाची पावले उचलण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि तो पर्याय लवकरच त्या ठिकाणी देण्याचा आम्ही विचार करतो आहोत. जय हिंद, जय भारत. मी Kawish Dange, अमरावतीला असतो आणि ई पी एस नाईंटी फाईव्हचा पेन्शनर आहे. पुन्हा एकदा जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.